खिंडी व्हरवडे गावात वाढतंय कचऱ्याचं साम्राज्य. राधानगरी तालुक्यातील खिंडी व्हरवडे गावाची एक वेगळीच ओळख आहे. सैनिकांचं गाव म्हणून या गावाकडे बघितलं जातं. राजकीय घडामोडीत देखील हे गाव अग्रेसर असतं. पण असं असलं तरी गाव चालू होताच कचऱ्याचे ढीग तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी हॉटेलमधील राहिलेले अन्न, केस कत्रालयमधील केस, प्लॅस्टिकचे कव्हर, सडलेले अन्न यामुळे या ठिकाणचा भाग दूषित झाला आहे. सर्व बाबतीत बहुगुणी असलेल्या या गावाला कचऱ्याचे साम्राज्य वाढताना मात्र दिसत आहे. ज्या ठिकाणी कचरा टाकला जातो त्या ठिकाणी आजूबाजूला घरं आहेत, त्यामुळे घरातील सदस्यांच्या वरती रोगराई पसरण्याची भीती निर्माण होत आहे. काहीच दिवसात पावसाळा येऊन ठेपला, अशातच या कचऱ्याचं व्यवस्थापन जर केलं नाही तर जास्त प्रमाणात साथीचे रोग पसरण्याची भीती वाढणार आहे.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.